सुरुवातीलाच एक महत्त्वाची बातमी. विजयाचे अनेक जण वाटेकरी असतात, मात्र पराभवाला कुणी वाली नसतो असं म्हणतात. सातत्यानं mahayuti मध्ये हाच प्रत्यय येतोय. लोकसभेतल्या पराभवामुळे अजित पवारांच्या राष्ट्रवादीला वेळोवेळी टार्गेट करण्यात आलं. आता शिंदेंच्या मंत्र्यांकडून अर्थ खात्याला टार्गेट करत अजितदादांवर निशाणा साधलाय. पाहूयात. अर्थ खातं सर्वात नालायक खातं,
अर्थ खातं सारखं नालायक खातं,
शिंदेंच्या मंत्र्यांकडून पुन्हा अर्थ खातं टार्गेट. गुलाबराव पाटलांकडून घरचा आहेर. विधानसभा निवडणुका तोंडावर येऊन ठेपल्यात, त्यात पुन्हा mahayuti मधली धुसफूस चव्हाट्यावर आली आहे. शिंदेगट आणि भाजपच्या नेत्यांकडून अजित पवारांच्या राष्ट्रवादीला टार्गेट करण्यात येत आहे. शिवसेनेत बंड करण्यावेळी शिंदे गटातल्या आमदारांनी अजित पवारांच्या अर्थ खात्यावर आगपाखड केली होती. आता परत शिंदेंच्या मंत्र्यांकडून पुन्हा एकदा अर्थ खातं टार्गेट केलं जात आहे. शिंदे गटाचे नेते पाणीपुरवठा मंत्री गुलाबराव पाटलांनी अर्थ खातं सर्वात नालायक खातं असल्याचं विधान केल्यामुळं चर्चांना उधाण आलंय.
अर्थ खातं सारखं नालायक म्हणजे येऊ नको तो शब्द माझ्या तोंडात. आमची फाईल साहेब 10 वेळेस गेली अर्थ खात्यात, 10 वेळेस. पण मी पण पक्का गेली का माणूस पाठवायचा, शेख वहां जाके आके देख क्या चल रहा है, शेख तू आगे का देख, मैं तेरे पीछे है. तर तिथं जाऊन कंटिन्यू आमची फाईल निगेटिव्ह होऊन यायची, कंटिन्यू आमची फाईल निगेटिव्ह होऊन यायची. पण मी पिछा सोडला नाही आणि आमच्या या मंडळीने पिछा सोडला नाही.
गेल्या काही दिवसांआधी मंत्री तानाजी सावंतांनी राष्ट्रवादीच्या नेत्यांसोबत बसल्यावर उलट्या होतात असं विधान केलं होतं. त्यावरूनही चांगलंच राजकारण तापलं होतं.
कधीही आयुष्यात काँग्रेस आणि राष्ट्रवादीचं माझं जमलेलं नाही, शिकत असल्यापासून आतापर्यंत ही वास्तव आहे. डायजेस्टच होत नाही. जसं ॲलर्जी म्हणतो, ही गोळी खाली की उलट्या व्हायला चालू होतात, ती अवस्था आहे. कारण ते विचार परिपूर्ण भिडलेले आहेत अंगामध्ये, त्याच्यामुळे ते शक्य आहे. आज जरी आम्ही कॅबिनेटला मांडीला मांडीला बसत असलो तरी सुद्धा बाहेर आल्यानंतर उलट्या होतात. ही वस्तुस्थिती सहन होत नाही.
10 वेळा पाठवलेली फाईल परत आल्यामुळं गुलाबराव पाटलांनी संताप व्यक्त करत अर्थ खातं हे सर्वात नालायक खातं असल्याचं विधान केलंय.
अर्थ खातं सारखं नालायक म्हणजे येऊ नको तो शब्द माझ्या तोंडात.
गुलाबराव पाटलांच्या विधानानंतर अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे नेते छगन भुजबळांनी गुलाबराव पाटलांना प्रत्युत्तर दिलंय.
माझं त्यांना हेच सांगणं आहे की परमेश्वर गणेश आम्हा सगळ्यांना बुद्धी देव आणि सगळ्यांना माझी विनंती आहे की आपण सगळे एक आहोत. mahayuti तले सगळे कार्यकर्ते, आमदार, मंत्री, हे चित्र जनतेसमोर जाणं गरजेचं आहे.
शिंदे गटाच्या मंत्र्यांकडून सातत्यानं सुरू असलेल्या अजित पवारांच्या विरोधातल्या विधानानंतर राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटलांनीही निशाणा साधलाय.
असं आहे की राज्याच्या मंत्रिमंडळात बसून एका खात्याच्या मंत्र्यांनी दुसऱ्या खात्याला नालायक म्हणणं आणि विशेषतः अर्थ खात्याला म्हणणं हे अत्यंत धक्कादायक आहे. सरकार कसं चाललंय हे महाराष्ट्राला त्याचं प्रदर्शन पुन्हा एकदा होतंय असं मला वाटतं. आणि मला एक शंका आहे की अजित पवारांना सरकारमधून बाहेर काढण्याचे प्रयत्न एकनाथ शिंदे गटाचे आहेत, कारण भाजपच्यावर अलायन्स करताना जास्त जागा मिळावेत, त्यात ह्यांचा तिसरा वाटा कशाला, अशी मानसिकता बहुतेक एकनाथ शिंदे गटाची दिसते.
तर महाविकास आघाडीच्या 2.5 वर्षांच्या सरकारच्या काळात देखील अजितदादांविषयी तक्रार केली होती, असा मोठा गौप्यस्फोट काँग्रेस नेते बाळासाहेब थोरातांनी केलाय.
5 वर्ष शब्द वापरतो मी, जाणीवपूर्वक वापरतोय आणि तो अर्थ खात्याबद्दल वापरतो की 5ही वर्ष भेदभाव करण्याचं काम अर्थ विभागाकडून झालं, ही वस्तुस्थिती आहे. आणि त्याच्यातून तुम्ही अरे तुमची जनता सारखी सगळी असते, सरकार कोणतं असो जनता त्यांची सगळ्यांची असते. निधीमध्ये पूर्वीच्या काळामध्ये कधीही स्वातंत्र्यानंतर अशी चर्चा सभागृहात झाली नाही की एकाला भरपेट द्यायचं, अजीर्ण होईपर्यंत द्यायचं, दुसऱ्याला मात्र उपाशी ठेवायचं, हे कधी नव्हतं झालं. ते या 5 वर्षात करण्याचा प्रयत्न अर्थ विभागाकडून झालेला आहे, ही वस्तुस्थिती आहे.
विधानसभा निवडणुकीआधीच महायुतीत धुसफूस वाढली आहे. त्यात अजित पवारांच्या राष्ट्रवादीला टार्गेट करण्यात येत असल्यामुळं शिंदे गट आणि भाजप नेत्यांच्या विधानावरून समोर येत आहे. त्यामुळे अजितदादा महायुतीमध्ये नकोसे झालेत का, असा प्रश्न निर्माण झालाय. ब्युरो रिपोर्ट, Zee 24 तास.
Zee 24 Taas.